हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? छानच असणार. नवीन दिवस, नवीन सुरुवात. रोज रोज जेवण काय करायचं हा प्रश्न प्रत्येक गृहिणीला पडतो. तसंच वर्किंग वुमन असू दे, कोणालाही हा प्रश्न पडतोच. पण आपण एक मेन्यू ठरवून ठेवला ना आठवड्याभराचा की मी काय करायचं आहे रोज जेवण, सकाळ संध्याकाळ काय जेवण करायचं आहे, टिफिनला काय न्यायचं आहे, मुलांना टिफिनमध्ये काय द्यायचं आहे, तसंच मिस्टरांना टिफिनमध्ये काय द्यायचं आहे, साधारण असं ठरवून ठेवलं ना, त्याचा एक चार्ट बनवला, नंतर आठवड्याला सगळं सामान आणून ठेवलं तर आयत्या वेळेला घाई होत नाही. मी पण असंच करते, आठवड्याचं सामान आणून ठेवते आणि रविवारपासून, इथे रविवारी फर्स्ट डे असतो, तर रविवारपासून ते गुरुवारपर्यंत काय बनवायचं आहे, मुलीला टिफिनमध्ये काय द्यायचं आहे, नवऱ्याला टिफिनमध्ये काय द्यायचं आहे आणि जेवण 2 टाईम जेवण काय करायचं आहे, तसंच नाश्त्याला काय बनवायचं आहे, हे सगळं आधी पूर्वतयारी ही पाहिजेच, पूर्वतयारी करून ठेवते आणि वस्तू आणून ठेवते फ्रीजमध्ये, काही खराब होत नाही. व्यवस्थित निवडून वगैरे ठेवायच्या भाज्या, तर व्यवस्थित आठवडाभर छान भाज्यासुद्धा राहतात, अगदी फ्रेश राहतात. तर मी तर असंच करते, तुम्ही काय करता हे नक्की कमेंट करून सांगा. आणि 2-2 दिवसांनीसुद्धा भाज्या आणते मी, पण कधीकधी आठवडाभराच्या पण आणते, म्हणजे 3 दिवसांनी जाते कधीकधी भाजी आणायला. म्हणजे हे रुटीन बदलत राहतं, हे रुटीन म्हणता येणार नाही, हे चेंज होत राहतं. कधीकधी आठवड्याभराच्या पण भाज्या आणते, जास्तीचं काम असेल किंवा व्हिडिओ बनवायचे ठरवलेले असतील तर आठवड्याभराचं सरळ सामान आणून ठेवते. पण कधीकधी कधीकधी भाज्या इथे चांगल्या मिळत नाहीत, उन्हाळ्यात तर इथे एवढ्या भाज्या छान येत नाहीत, तर मग आठवड्याच्या आणत नाही तर 3 दिवसाच्या आणते, कारण उन्हाळ्यात भाज्या खराब होण्याचा पण संभव असतो. तर मग 3 दिवसाच्या भाज्या आणलेल्या चालतात, जमून जातं. आणि मग कधीकधी काय होतं, एक्स्ट्रा भाजी करायला लागते, कोण आलं घरी तर एक्स्ट्रा भाजी करायला लागते, किंवा आपली ही सकाळची भाजी डब्याला जी दिलेली असते तीच परत आपण खात नाही, म्हणून मग तेव्हाही भाजी आणायला लागते. तर मग असं मी करत असते. आता भेंडीच्या भाजीची रेसिपी मी दाखवली, ती तुम्ही बघितलीच असेल. खूप सोपी रेसिपी आहे आणि झटपट होते, तुम्ही नक्की करून बघा. पोळी उरली की अजून एक पदार्थ म्हणजे फोडणीची पोळी. मला तर फार आवडते नाश्त्याला. आणि कधीकधी पोळी उरली नाही ना शिळी, तरी मी ताज्या पोळ्या करते आणि त्या ताज्या पोळ्यांची फोडणीची पोळी करते, खूप छान लागते. हल्ली मुलांना आपण आहे ना पटकन काहीतरी खायला दे म्हटल्यावर बाहेरून आणलेले पदार्थ देतो आणि मग त्या मुलांना पण तशाच सवयी लागतात आणि मग आपण मुलांनाच बडबडत बसतो, घरातलं काही खायला नको, पण त्याला ना कारणीभूत कुठेतरी आपणच आहोत.
तर मला असं वाटतं आपणच स्वतः पहिला स्वतःमध्ये बदल करायला पाहिजे आणि मग आपल्या मुलांना नावं ठेवली पाहिजेत. हे माझं वैयक्तिक मत आहे. तुमचं पण मत काय आहे ते नक्की सांगा तुम्ही. आपल्या मुलांना भूक लागली की त्यांना असंच काहीतरी दिलं ना तर ते चांगलं, पौष्टिक पण असतं, घरगुती असतं. शिवाय त्यांना बाहेरच्या खाण्याची चटक लागत नाही. एकदा का बाहेरच्या खाण्याची चटक लागली तर की त्यांना काही कोणालाच घरचं अन्न गोड लागत नाही आणि सारखं सारखं बाहेर खाऊन आजारी पडायलासुद्धा होतं. तर तुम्ही हे करून बघा, एक आठवडा फक्त घरातलं जेवा आणि एक आठवडा बाहेरचं जेवा. तुम्हाला बघा घरच्या अन्नाचीच, घरच्याच जेवणाची आठवण येईल. फोडणीची पोळी ही रेसिपी पण खूप झटपट होते. तेल टाकायचं, तेलामध्ये मिरची, शेंगदाणे जर भाजलेले असतील तर ते टाकू शकता, ते नसतील तर भाजलेले नसतील तर लगेच तिथेच भाजून घ्यायचे. हळद, लाल तिखट, हिंग असं करून परतून घ्यायचे. इथे मी कांदा नाही वापरला आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही कांदा टोमॅटो पण टाकू शकता, पण मी नाही टाकत. कोथिंबीर टाकायची आहे आणि ही रेसिपी झटपट होणारी आहे. अवघ्या 5 मिनिटात ही रेसिपी होते, तर तुम्ही नक्की करून बघा. व्हेज जेवणातसुद्धा किती प्रकार आहेत ना. अगदी 365 दिवसाला जर ठरवलं ना आपण वेगवेगळी रेसिपी करायची तर आपण नक्की करू शकतो. पण आपल्याला ना, मी मागच्या व्हिडिओमध्ये पण म्हणाले तसं की आपल्याला करायचा कंटाळा येतो. काय करू हा प्रश्न आपल्याला का पडतो तुम्हाला माहिती आहे का? तर आपल्याला ती वस्तू म्हणजे जेवण करून करून आपल्याला जेवण करायचा कंटाळा आलेला असतो. तर तुम्ही अधूनमधून ब्रेक घेत जा किंवा जी गोष्ट करताय ना ती आनंदाने करा, म्हणजे तुम्हाला त्याचा कंटाळा येणार नाही. आपण ना बरेच वेळा, तुम्हाला हे रिअलायझेशन आहे की नाही आहे मला माहिती नाही, पण तुम्ही याच्यावर बारकाईने विचार केला ना तर तुमच्या लक्षात येईल की आपण ना बरीच कामं करायची म्हणून करतो, अक्षरशः करायची म्हणून करतो. त्याच्यामध्ये आपल्याला अजिबात इंटरेस्ट नसतो आणि आपण ते करत राहतो, करत राहतो ती कामं, आणि मग नंतर आपल्याला त्याचा कंटाळा येतो. हे आपण स्पष्टपणे कोणाला बोलूही शकत नाही, सांगूही शकत नाही. आणि मग आपण विचार करतो की मी काय भाजी करू, मी जेवण काय करू, पण जेवण करायचा कंटाळा आलेला असतो. हेच आहे ना कारण. एक दिवस जरी सुट्टी घेतली ना आपण तर आपल्याशिवाय बरीच कामं अडतील बरं का. एकदा करून बघा तुम्ही, एक दिवस सुट्टी घेऊन बघा. कधी आजारी असाल तर आपल्याला टेन्शन असतं की अरे घरातली कामं कशी होतील. खरंच ना, घरातली कामं आपल्याशिवाय होत नाहीत, बरोबर आहे ना. आपण आजारी असलो, बरं नसलं तरी पण आपल्याला घरच्या कामांची चिंता असते. अरे मी हे करते, अरे मी ते करते, औषध घेतो, थोडंसंच अंगावर काढतो आणि मग गोळी घेऊन परत कामाला लागतो. पण एक दिवस जर बरं नसेल ना तर नक्की तुम्ही आराम करा, कामं काय होत राहतात.
पण तुमची एक मैत्रीण म्हणून मी तुम्हाला सांगते की सर सलामत तो पगडी पचास. आपल्या स्वतःकडे लक्ष द्यायला पाहिजे. आपल्याला योग, meditation हे केलं पाहिजे. त्यांनी ना सहसा आपण आजारीच पडत नाही. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आणि जर आजारी पडलातच तुम्ही, कारण मनुष्य आहे, आजारी पडलातच तर तुम्हाला लवकर बरं वाटतं, लवकर तुम्ही बरे होता, औषधाचा गुण येतो. तर ह्या सगळ्या गोष्टींना आपण स्वतःसाठी केल्या पाहिजेत. घरातली कामं तर करायचीच असतात, बरोबर आहे, आपण एक गृहिणी आहोत, आपलं ते कर्तव्य आहे. पण त्या कर्तव्याबरोबर आपण स्वतःकडे लक्ष देणं हे सुद्धा आपलं कर्तव्य आहे. आणि म्हणूनच मी नेहमी नेहमी सांगते, सतत सांगते आणि सांगत राहीन की meditation, योग यामुळे आपल्या जीवनात आमूलाग्र बदल पडतो. तर जे जे कोणी माझे सबस्क्रायबर आहेत आणि जे meditation करतात त्यांनीही मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला पण हाच अनुभव आला आहे ना जो मला आला आहे. आपल्याला ना काही करायचं नसतं, आपल्याला फक्त सतत रडत राहायचं असतं. माझ्या आयुष्यात असं चाललं आहे, माझ्या आयुष्यात तसं चाललं आहे, मी सुखी नाही आहे, मी समाधानी नाही आहे. पण खरं सुख आहे ना हे आपल्या मानण्यात असतं. तुम्हाला काय वाटतं? आणि जर आपल्याकडे जे आहे ना ते आपण जर बघितलं की माझ्याकडे हे ही गोष्ट आहे आणि त्याच्यात मी सुखी समाधानी राहणार, तर त्याच्यात वाढसुद्धा होते. जर आपण दुःखच सारखं कवटाळून बसलो ना तर आपल्या दुःखाची वाढ होते, आणि जर आपण सुख कवटाळून बसलो ना तर सुखाची वाढ होते. हा निसर्गाचा नियम आहे. कोणाला कोणाला ह्याचा अनुभव आहे? जर नसेल ना तर नक्की अनुभव घ्या. एक आठवडा सतत निगेटिव्ह विचार करा, सतत रडत राहा, माझ्याकडे हे नाही आहे, माझ्याकडे ते नाही आहे, माझं असं, माझं तसं. आणि एक आठवडा ना फक्त तुमच्याकडे ज्या चांगल्या वस्तू आहेत ना खरंच त्याला ॲप्रिशिएट करायला शिका. ती गोष्ट एक आठवडाभर करून बघा, बघा तुमच्या स्वभावात पण बदल पडेल, तुमच्या वागणुकीत बदल पडेल, तुमच्या आजूबाजूच्या लोकांना तुमचा त्रास होणार नाही किंवा तुम्हाला स्वतःला खूप आनंदी वाटेल. नुसतं विचारांचं सगळं गणित आहे. तुम्ही तुमचे विचार बदला, तुम्हाला नक्की सुंदर आयुष्य मिळेल. तुमचं आयुष्य सुंदरच आहे, पण तुम्ही त्याच्याकडे बघत नाही. त्या दृष्टीने बघायला सुरुवात करा आणि बघा किती आयुष्य सुंदर आहे ते. घरातली कामं तर होतच राहतात. हे झालं की ते, ते झालं की हे, अशी कामं चालूच असतात. पण सारखं मला एवढं काम पडतं, मला तेवढं काम पडतं, माझं असं माझं तसं, हेच रडगाणं गात बसायचं का? नाही, रडगाणं गात बसायचंच नाही. आपली एफिशियन्सी वाढवायची. जरी आपण गृहिणी असू किंवा वर्किंग वुमन असू, एफिशियन्सी कशी वाढते बरं? त्याच्यासाठीच तर मी सांगते की योग, meditation या गोष्टींचा सहारा घ्या तुम्ही, त्या खूप आवश्यक आहेत जीवनात. आणि मी हे हवेत बोलत नाही आहे बरं का, माझ्या स्वअनुभवावरून मी सांगते की योग आणि meditation करायच्या आधीचं माझं लाईफ आणि आत्ताचं माझं लाईफ खूप जमीन आसमानचा फरक आहे. आणि आपल्यासाठी जर चांगलं होतं तर आपण दुसऱ्यांनाही तेच सांगतो.